गुड मॉर्निंग मंडळी, अ, तुमचं आमच्या Bhatkanti Sathidara Sobat या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आ- आज आहे सत्तावीस ऑगस्ट आणि आपल्या बा लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. अ, तर आपण चाललो लालबागला, म्हणजे दर्शन अ, बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि आज माझ्यासोबत आहे अ, साथीदार, माझी बायको आहे. तर जाऊयात आपण अ, बाप्पाचं दर्शन घ्यायला. दर्शन केल्यानंतर अ, आपल्याला कुर्ला मार्केटला पण जायचं आहे, थोडंसं माल वगैरे पण आणायचं आहे. तर बघूया कसं जमते. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. अ, तर मित्रांनो, आपल्याला पटापट पटापट गाड्या भेटत गेल्या आणि आपण पालघर स्टेशनला पोहोचलो आहे. तर आता तिकीट काढून पटापट निघू आपण. प्लॅटफॉर्मवर आल्या आल्या भूक लागते म्हणून वेफर घेतलेत आणि हिचा उपवास आहे हरतालिकेचा, आज सोडलेला नाही कालपासून, म्हणून तिला केळ्याचे वेफर घेतलेत आपण. ट्रेन आता येईल थोड्या वेळामध्ये. भरपूर गर्दी आहे मित्रांनो. आता आपण विरारला पोहोचलोय. नाही इतकी रिकामी लोकल भेटलाय, कारण अ, भरपूर लोक गावाला गेले, त्यामुळे एकदम ट्रेन रिकाम आहेत. अ, तर मित्रांनो, फायनल आपण दादरला पोहोचलोय. जाम गर्दी आहे, ट्रेन स्लायडिंगला लागून लागून येत होती आणि भरपूर गर्दी आहे. तर आता बघूया कुठली ट्रेन आहे आपल्याला. आता तुम्हाला गर्दी दाखवतो मी. अ, तर मित्रांनो, आपण चिंचपोकळीला पोहोचलोय आणि सगळे पब्लिक चाललं आहे बाप्पाच्या दर्शनालाच. खूप गर्दी आहे. बघूया आता आपण चालत चालत जाणार आहेत. मित्रांनो, सगळे चालले आहेत आपले अ, बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. भरपूर गर्दी आहे. अ, आपण चिंचपोकळी स्टेशन उतरलोय आणि आता चाललो डायरेक्ट मेन गेट जवळ. तिथे गेल्यानंतर अ, काहीतरी जुगाड लावलं आहे आम्ही. तिथे काका आहेत, ते दर्शन डायरेक्ट देणार आहेत. तर बघूया आता आपलं दर्शन कसं होतं ते. तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न करू. मित्रांनो, भरमसाठ गर्दी आहे, कुठे जायचं काय समजत नाही. अं, भरपूर सारे गणपती आहेत आणि पब्लिक पण तेवढीच आहे. तर आता आपल्याला थोडं पुढे जायचं आहे. बघूया आता कसं दर्शन करायला. एवढी खूप खूप म्हणजे खूप गर्दी आहे, खूप लाईन आहे. चार किलोमीटर पण लाईन लागलेली आहे. तर बघूया आता आपल्याला दर्शन भेटते का नाही ते. फायनली आपण अं, लालबाग जवळ पोहोचलोय. लालबाग बाप्पा जवळ येतात. जाम गर्दी आहे, भरमसाठ गणपती आहेत, कुठे कुठे सगळीकडे गणपती बाप्पाच आहेत. तर आता आता पोहोचले आपण बघूयात. सगळीकडे बाप्पाच बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. इकडे बाप्पांना आता विराजमान करायला लावलंय त्यांच्या मंडळामध्ये, कारण भरपूर गर्दी आहे. हे कृष्णवाला बाप्पा आहे, जबरदस्त. बिचारे किती मेहनत करून पैसे कमवतात. फायनली आपण पोहोचलोय लालबागचा राजा. त्यांना आता आपल्याला डायरेक्ट व्ही आय पी दर्शन भेटते असं वाटतंय. जाम गर्दी आहे, फुल पब्लिक आहे. बाबू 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 पब्लिक बघा मित्रांनो, किती पब्लिक आहे, खतरनाक गर्दी आहे.
गणेश जी ने अपनी माता के आदेश का पालन किया।
गर्दी आहे मित्रांनो, जाम गर्दी आहे.
समझ नहीं आया कि ये कौन है जो उन्हें रोक रहा है।
लाईनीत राहिलो असतो तर सात आठ तास तर कसे पण लागले असते.
उसका गुस्सा बढ़ गया और वह गणेश जी का सर काट देते हैं।
मित्रांनो एंट्री बघा किती जबरदस्त आहे. वा, कोणतरी मोठा माणूस येणार वाटतं, तर सगळ्यांना बाहेर काढलंय. आता आम्ही थोडं बाजू थोडं बाहेर केलंय, आम्हाला बघू आता कोण येतंय ते. गर्दी बघा कुठे आहे. आणि आम्हाला व्ही आय पी पास भेटलाय. खूप भरमसाठ गर्दी आहे बघा, लाईन किती आहे. अरे यार भाई मित्रांनो गर्दी बघा किती आहे. बापरे किती मोठा आहे, खतरनाक गर्दी आहे. तर मित्रांनो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. खूप गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. आता आम्ही प्रसाद घेतो आणि निघतो इथून. आता इथे मोफत प्रसाद वाटायला लावलाय. लाडू आहेत वाटतं, ते घेऊया आपण लाडू. इकडे भरपूर गर्दी आहे.
आता इथून मोदक घेतो प्रसाद.
आम्ही आता क- काजू बदाम फ्लेवर आणि अंजीर फ्लेवर घेतले आणि हा मँगो फ्लेवर आहे. भरपूर गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे.